चालू करण्यापासून सांग सगळं पूर्ण, गिअर बदलायचं वगैरे सगळं.
सिंगल फेज नाही.
हा तीन एच पी सिंगल फेज अठ्ठावीसशे आर पी एम आणि मोटर जे आहे ते प्युअर कॉपर वाइंडिंगची तुम्हाला. आता हे चार कटिंग ब्लेड आतमध्ये, त्याला दोन्ही बाजूनं धार आहे.
हे गुत्त काय?
हा ते तुमचं म्हणलं ना त्याचं हे आणलं. आता हे हे गिअर जे आहे तर मध्ये न्यूट्रल असतं, मध्ये तुम्हाला कन्व्हेअर बेल्ट तुमचा फिरत नाही. आणि ज्यावेळेस तुम्ही लॉंगला टाकताल तर एक इंची कुठे भेटते, शॉर्टला टाकाल तर अर्धा इंच. ते कन्व्हेअर बेल्टमुळे तुम्हाला मटेरियल टाकल्याची गरज नाही, त्या रोलरनं ऑटोमॅटिक ओढतंय. परत हे जे आहे समोरचं हे प्लेट ॲडजस्ट केली तर तुम्ही एक फुटापासून चार पाच फुटापर्यंत म्हणलं तर तुमचं पुढं लांब जवळ पडतंय. ते चाका असल्यामुळे पोर्टेबल आहे तुम्हाला. आणि एक तासात तुमचं म्हणजे एक ते सव्वा टनापर्यंत कटिंग क्षमता त्याच्यामध्ये आहे. त्या कन्व्हेअर बेल्टला कसं मटेरियल धरून बसायची गरज नाही, ऑटोमॅटिक आता सोडलं की तुमचं पुढे येतं त्याच्यामध्ये. ब्लेडचं सेटिंगचं सांग त्यांना योगेशराव. डायरेक्ट कंपनी ते शेतकरी असं होलसेल विक्री केंद्र इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी आहे. तीन एच पी सिंगल फेज अठ्ठावीसशे आर पी एम शंभर टक्के कॉपर वाइंडिंगची मोटरीला जोडली. एक तासात एक ते सव्वा टन कटिंग क्षमता आहे, चार कटिंग ब्लेड आहेत. तर ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळेल. प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या, पाहिजे तो चारा सोबत घेऊन या, लाईव्ह कुटी करून पहा. तर अधिक माहितीसाठी या नंबरला संपर्क साधल्यास याची संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला घरपोच डिलिव्हरी मिळेल ऑनलाईन बुकिंग केली तर. तर नक्की व्हिजिट करा. तर कमी वेळेत कमी जागेत फास्ट काम तुम्ही या हायस्पीड कडबाकुट्टी मशीनच्या माध्यमातून करू शकता, ज्याच्यामध्ये तुम्हाला कन्व्हेअर बेल्टमुळे ॲक्सिडेंटचा धोका नाही, चारा ॲटोमॅटिक समोर ओढला जातो, त्यामुळे मटेरियल टाकलायची गरज नाही. ब्लेड जे आहेत ते पूर्णपणे पॅक आहेत आणि पूर्णपणे कवर्ड असल्यामुळं तुम्हाला ॲक्सिडेंटचा काहीच त्यात धोका नाही. आणि दोन्ही बाजूला धार असल्यामुळे तुम्ही एक बाजू खराब झाली तर दुसरी बाजू पलटून टाकू शकता. तसेच गिअर जे आहेत गिअरमध्ये तुम्हाला क्लोज कंट्रोल आहे त्याच्यामध्ये. तसेच मोटर जे आहे ती शंभर टक्के कॉपर वाइंडिंगची तीन एच पी सिंग सिंगल फेज अठ्ठावीसशे आर पी एमची. तर सर्वच प्रकारचा ओला आणि सुका चारा तुम्ही त्याच्यामध्ये कट करू शकताय. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या, लाईव्ह डेमो पहा आणि पाहिजे तो चारा सोबत घेऊन या, स्वतः कुठे करून पहा. ऑनलाईन बुकिंग जर केली तर डिलिव्हरी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळेल किंवा प्रत्यक्ष डेमो पाहून स्वतः देखील तुम्ही बुकिंग करून कुठे मशीन घेऊन जाऊ शकता. तर आपलं जे मॉडेल आहे ते कन्व्हेअर बेल्ट प्लस गिअरवाला मॉडेल आहे, तीन एच पी सिंगल फेज. तर शेतकरी बंधूंनो, कंपनीला भेट द्या, लाईव्ह डेमो पहा आणि ऑनलाईन बुकिंग जर करायची असल्यास आम्हाला आमचा जो नंबर आहे त्या नंबरला संपर्क साधा, nine five six one two six seven double two five, ज्याचं पंच्याण्णव एकसष्ट सव्वीस बहात्तर पंचवीस. तर हा आपला नंबर आहे, या नंबरला संपर्क साधल्यास तुम्हाला याची संपूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळेल.